Hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Zameer sir या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळतील दररोजचे चालू घडामोडीचे प्रश्न, स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून अगदी महत्त्वाचे. चला तर मग सुरू करूया आजचा CurrentAffairsQuiz.
आपला प्रश्न आहे की जागतिक होमिओपॅथी दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत: अ 07 एप्रिल, बी 08 एप्रिल, सी 09 एप्रिल, डी 10 एप्रिल. आपला बरोबर उत्तर आहे डी 10 एप्रिल. हा दिवस होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हानिमॅन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. आपला प्रश्न आहे की भारत सरकारने नुकतेच कोणते पोषण पंधरवड्याचे संस्करण सुरू केले आहे? आपले पर्याय आहेत: अ पाचवे, बी सहावे, सी सातवे, डी आठवे. आपला बरोबर उत्तर आहे सी सातवे. या मोहिमेचा उद्देश पोषण जागरूकता पसरवणे आहे. आपला प्रश्न आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू केले होते? आपले पर्याय आहेत: अ 2014, बी 2015, सी 2018, डी 2024. आपला बरोबर उत्तर आहे सी 2018. हा उपक्रम बालक व महिलांच्या पोषण सुधारण्यासाठी केंद्रित आहे. आपला प्रश्न आहे की भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकतीच 3 दिवसीय बैठक कुठे घेतली? आपले पर्याय आहेत: अ गोवा, बी मुंबई, सी नवी दिल्ली, डी गुजरात. आपला बरोबर उत्तर आहे बी मुंबई. आरबीआयची बहुतेक बैठका मुख्यालय मुंबईतच होतात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला प्रश्न आहे की भारताने कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासोबत न्यायिक सहकार्यासाठी करार केला आहे? आपले पर्याय आहेत: अ श्रीलंका, बी अमेरिका, सी नेपाळ, डी थायलंड.
आपला बरोबर उत्तर आहे सी नेपाळ. हा करार दोन्ही देशांच्या न्याययंत्रणेमध्ये सहकार्य वाढवेल. आपला प्रश्न आहे की बांगलादेशने आर्टेमिस करार कोणाबरोबर केला आहे? आपले पर्याय आहेत अ ISRO, B JAXA, C NASA, D DRDO. आपला बरोबर उत्तर आहे सी नासा. हा करार शांततामय अंतराळ संशोधन आणि सहकार्य वाढवतो. आपला प्रश्न आहे की अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या देशाच्या वस्तूंवर 104% टॅरिफ जाहीर केले आहे? आपले पर्याय आहेत अ चीन, B Russia, C Brazil, D Pakistan. आपला बरोबर उत्तर आहे अ चीन. अमेरिकेने चीनी वस्तूंवर टॅरिफ लावून व्यापार संतुलन आणि स्वावलंबन वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. आपला प्रश्न आहे की भारत ब्रिटन आर्थिक आणि वित्तीय संवादाचा 13वा संस्करण कोणत्या शहरात झाला? आपले पर्याय आहेत अ Beijing, B London, C Paris, D Rome. आपला बरोबर उत्तर आहे बी लंडन. हा संवाद दोन्ही देशांमधील व्यापार व आर्थिक संबंध बळकट करतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला प्रश्न आहे की केंद्र सरकारने किती कोटी रुपयांची इलेक्ट्रॉनिक्स घटक योजना मंजूर केली आहे? आपले पर्याय आहेत अ 21,213 रुपये कोटी, बी 22,919 रुपये कोटी, सी 23,438 रुपये कोटी, डी 32,988 रुपये कोटी. आपला बरोबर उत्तर आहे बी 22,919 रुपये कोटी. ही योजना आत्मनिर्भर भारत अंतर्गत देशांतर्गत उत्पादनासाठी आहे. आपला प्रश्न आहे की CRPF शौर्य दिवस अलीकडे कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? आपले पर्याय आहेत अ 06 एप्रिल, बी 07 एप्रिल, सी 08 एप्रिल, डी 09 एप्रिल.
आपला बरोबर उत्तर आहे डी 09 एप्रिल. 1965 मधील CRPF जवानांच्या शौर्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आपला प्रश्न आहे की भारताने हेलिकॉप्टरच्या आधुनिकीकरणासाठी कोणासोबत करार केला? आपले पर्याय आहेत: अ Bharat electronics limited, B HAL, C BDL, D BrahMos aerospace. आपला बरोबर उत्तर आहे अ भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. बेल या हेलिकॉप्टरच्या नेव्हिगेशन व प्रणालींचे आधुनिकीकरण करेल. आपला प्रश्न आहे की भारताने कोणत्या देशासोबत द्विपक्षीय कृषी सहकार करार केला आहे? आपले पर्याय आहेत: अ Thailand, B Bangladesh, C Israel, D Nepal. आपला बरोबर उत्तर आहे सी इस्रायल. भारत व इस्रायलमध्ये कृषी व जल व्यवस्थापनात सहकार्य आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला प्रश्न आहे की कोणत्या राज्याने 2025-26 पासून नववी व दहावी साठी त्रिभाषा फॉर्म्युला लागू करण्याचा निर्णय घेतला आहे? आपले पर्याय आहेत: अ हरियाणा, बी पंजाब, सी उत्तर प्रदेश, डी बिहार. आपला बरोबर उत्तर आहे अ हरियाणा. माध्यमिक पातळीवर बहुभाषिक शिक्षणाला चालना देणे यामागचा उद्देश आहे. आपला प्रश्न आहे की लिस्बन येथे की ऑफ ऑनरने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? आपले पर्याय आहेत: अ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, बी पंतप्रधान मोदी, सी एस जयशंकर, डी राजनाथ सिंह. आपला बरोबर उत्तर आहे अ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. हा सन्मान आंतरराष्ट्रीय मान्यवर व्यक्तींना दिला जातो. आपला प्रश्न आहे की एक राज्य एक या उपक्रमांतर्गत किती प्रादेशिक ग्रामीण बँकांचे विलिनीकरण होणार आहे? आपले पर्याय आहेत: अ 10, बी 18, सी 22, डी 26.
आपला बरोबर उत्तर आहे डी 26. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागात बँकिंग सेवा अधिक कार्यक्षम बनवणे आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज असेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन परत येऊ. तोपर्यंत Zameer sir YouTube channel बघत राहा. तयारी स्पर्धा परीक्षेची आपल्या मातृभाषेत.